Good evening all. आज आम्ही मोरचंद मिलला गेलो होतो दिवाळीची शॉपिंग करायला आणि बघा समर्थ किती दमली, आता झोपून उठली. हा, झाली का झोप डुग्गू? डुग्गूची झोप झाली का डुग्गू? हा, दाखवते समर्थाने काय केलंय पहा. तिच्यासाठी खाऊ बनवत होते आई, सगळं उधळून ठेवलंय. बघू तोंड, बघू बघू. माकड काय केलं, सगळ्यांना भरवलं.
काय केलं बेटा?
अजून खाती येते. हे असं आहे लहान मुलं घरात असल्यावर. आम्ही सहज उभं राहिलेलो इथं, तिने हात मारला डायरेक्ट. काय करती ग तू? कसं केलं ग तू? ए डुगू, हे अरे कॅमेऱ्यात बघती.
काय करते वा? पिल्लू
सगळं काय ग आवडतंय तुला ना ब्लॉग बनवायला?
पिल्लू पिल्लू कुठे आहे पिल्लू?
हा,
कुठे आहे तू? तिकडे कर, त्यांना कर बाय बाय.
हाय कर, हाय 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 हाय.
हाय कर बाय, कर बाय.
अरे वा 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 वा, काय केलं? हा, टाळ्या वाजवती, कुटाणा केला.
छान छान छान. खाऊ कसा केला? छान छान छान
आणि वरनं ती पीठ खातीये. काय ना डुगू?
छान छान छान.
हा, खातीये, सांगती पण आहे आणि खाल्लं म्हणून पीठ छान लागलं. काय करतीये? होय का समर्था?
समर्था, ए पिल्लू,
ते ते पाडून ठेवशील पायावर, ते नको घेऊ सर.
नको नको बाबा.
ते बघ, ते बघ, ते बघ काय करते आजी.
चमचा दे मला, चमचा दे पिल्लू, चमचा दे, चमचा दे.
चमचा दे आजीला. धर, हो घे, हे हे दे, हे दे आजीला,
दे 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 मला, मला दे.
दे आजीला, दे आजीला, दे.
दे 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 दे. आ काम करते पिल्लू आमचं.
काम करते का वाढवून ठेवती? होय ग?
इकडं नको पाय, इकडं नको, घसरल बाबा पाय.
काय केलंय आज आई समर्थाला?
समर्थाला तांदळाच्या पिठाची उकड केलेली आहे.
उकड. हा, ए <laughs> कशाच ते बघ, चौथ्या बघ आजीने काय केलंय.
समर्था, शिवाजी महाराज कुठे आहेत? छत्रपती शिवाजी महाराज कुठे आहेत? कुठे आहे दाखव, कुठे आहेत दाखव. छत्रपती शिवाजी महाराज कुठे आहेत सांग ना, कुठे आहेत महाराज? कुठे आहेत? शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नाही तू दाखव ना कुठे आहेत स्वामी आजोबा? कुठे आहेत स्वामी आजोबा? इथे आहेत. हा, इथे आहेत स्वामी आजोबा. आणि पिल्लू, पिल्लू आपली बैल कुठे आहेत? अगं बयावर येतोय. हा, आणि शिवाजी महाराज, शिवाजी महाराज, साऊ, शिवाजी महाराज कुठे आहेत? छत्रपती शिवाजी महाराज. हा, हे काय <laughs> कुठे आहेत? बाप्पा कुठे आहेत? देव बाप्पा, देव बाप्पा
देव बाप्पा दाखवा.
दाखव. देव बाप्पा.
कुठे आहे बाप्पा?
हुशार आहे ना तू? हुशार आहे ना तू?
पिल्लू, देव बाप्पा कुठे? देव बाप्पा कुठे?
गणपती बाप्पा मोरया कुठे? गणपती बाप्पा कुठे सांग ना ग, कुठे आहेत? Welcome everyone. आज आम्ही आलो होतो समर्थाच्या शूटसाठी बुकिंग करायला. समर्थ खूप एक्साइटेड आहे बर्थडेचं शूट करायला, आहे ना समोर? हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय हाय कर ना. नाही तुला बुबू कुकू खूप आवडतात है ना? समर्थाच्या शूटसाठी तिला आउटफिट बघायचे होते, त्यामुळे आम्ही आलो होतो इकडे. समर्थाला स्वच्छ फिरायला भेटलं ना, खूप खुश होती. बिल्लू, मी जाऊ का? मी आउटफिट सिलेक्ट करून झालेले आहेत सगळे. आता उद्या शूट आहे, बघू किती सपोर्ट करते समर्था शूट करताना. पिल्लू रडणार नाही ना तू? डुग्गू तू लढणार नाही ना बाबू? हा कुकू.
हो, कावळा बसला ना.
चला आता आम्ही बर्थडेच्या ड्रेससाठी शॉपिंग करायला जाणार आहे.
कावळा.
हा, मज्जाच मज्जा आहे दिवसभर आज.
अभी ये सब 3, 3.5 के ऊपर.
समर्था, ए समर्था, कुठला आवडलाय ग? कुठला आवडला तुला ड्रेस?
क्वालिटी भी अच्छा है, ब्रांड का पीस आएगा.
ड्रेस कुठला आवडला?
कोणता आवडला तुला ड्रेस?
हा घ्यायचा का?
हा आवडला, हा आवडला.
वो सब दिखा है, वो रेंज में ही है.
हा आवडला बघ. पिल्लू पिल्लू.
छान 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 छान.
पिल्लू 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 छान छान पिल्लू.
हे असं करणार ती, उपासणार ती ड्रेस.